नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, discuss about exam या आपल्या फ्री एज्युकेशन चॅनलमध्ये पुन्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पोलीस भरती या संबंधित काही नवीन अनु तर त्यामध्ये कोणत्या कोणत्या प्रकारचे नवीन सुधारणा करण्यात आल्या आहेत, तसेच शारीरिक पात्रतेमध्ये काही बदल हे करण्यात आले आहेत. तर पाहूया त्यामध्ये कोणकोणते हे बदल हे झालेले आहेत. व्हिडिओ पाहण्याआधी जर हा व्हिडिओ कोणी नवीन पाहत असणार तर आधी सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, ठीक आहे. आणि लाईकचे प्रमाण खूपच कमी दिसते म्हणून लाईक करायला विसरू नका. चला तर मग पाहूया. तर हा आदेश दिनांक अठरा जानेवारी एकोण दोन हजार एकोणीस या दिवशी देण्यात आला. तर गृह विभाग या याकडून हा आदेश देण्यात आलेला आहे. कुठून तर गृह विभाग. महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एकावन्नचा बावीसच्या कलम पाच ब आणि त्या अनुषंगाने प्रदान करण्यात आलेल्या इतर सर्व अधिकारांचा वापर करून महाराष्ट्र शासन याद्वारे गृह विभागाच्या अखत्यारीतील पोलीस दलातील महाराष्ट्र पोलीस शिपाई सेवा प्रवेश नियम दोन हजार अकरा यामध्ये सुधारणा करण्यासाठी खालीलप्रमाणे नियम करीत आहे. तर यामध्ये या नियमांना महाराष्ट्र पोलीस शिपाई सेवा प्रवेश सुधारणा नियम दोन हजार एकोणावीस असे संबोधण्यात यावे. तसेच महाराष्ट्र पोलीस सेवा प्रवेश नियम दोन हजार अकरामधील नियम चारचे उपखंड. तर यामध्ये काय काय नवीन सुधारणा केल्या त्या पाहूया. तर यामध्ये लेखी परीक्षा, तर अ पोलीस शिपाई पदासाठी उमेदवारांनी प्रथम लेखी परीक्षा घेण्यात येईल. तर उमेदवारांची सर्वात अगोदर लेखी परीक्षा घेण्यात येणार आहे. सदर परीक्षा ही शंभर गुणांची असणार आहे. तर त्यामध्ये लेखी परीक्षेमध्ये अंकगणित, सामान्य ज्ञान व चालू घडामोडी, बुद्धिमत्ता चाचणी, marathi vyakaran. क लेखी चाचणीचा कालावधी हा नव्वद मिनिटांचा म्हणजेच दीड तासाचा राहणार आहे व लेखी चाचणी ही मराठी भाषेत घेण्यात येईल. सर्व प्रश्न हे बहुपर्यायी स्वरूपाचे राहतील. त्याचप्रमाणे शारीरिक चाचणी पाहणार आहोत, त्यामध्ये पन्नास गुणांची शारीरिक चाचणी असणार आहे, ज्यामध्ये जे उमेदवार लेखी चाचणीत किमान पस्तीस टक्के किंवा त्यामध्ये मागास प्रवर्गातील उमेदवारांच्या बाबतीत ते तेहतीस टक्के आहेत, तर गुण मिळवून लेखी परीक्षा उत्तीर्ण होतील. त्यांच्यापैकी गुणवत्ता क्रमानुसार प्रसिद्ध केलेल्या जाहिरातीत प्रवर्गनिहाय नमूद केलेल्या पदसंख्येच्या एकास पाच या प्रमाणात प्रवर्गनिहाय उमेदवारांना खालीलप्रमाणे शारीरिक चाचणीसाठी पात्र ठरवण्यात येईल. तर त्यामध्ये तर शारीरिक चाचणीमध्ये कोणकोणते बदल केलेले आहेत ते पाहूया. तर शारीरिक चाचणीमध्ये पुढीलप्रमाणे एकूण पन्नास गुणांची असणार आहे. त्यामध्ये पुरुष उमेदवारांसाठी सोळाशे मीटर असणार आहे, त्याला तीस गुण दिलेले आहेत सोळाशे मीटरसाठी. ब शंभर मीटर धावणे यासाठी दहा गुण, गोळाफेकसाठी दहा गुण, असे एकूण पन्नास गुणांची चाचणी ही पुरुष उमेदवार यांच्यासाठी असणार आहे. तर यामध्ये पुलअप्स किंवा तसेच लांब उडी हे दोन हे दोन इव्हेंट त्यांनी कमी केलेले आहेत. कोणकोणते तर पुलअप्स आणि लांब उडी. ठीक आहे. त्यानंतर आहे महिला उमेदवारांसाठी आहे सूचना, त्यामध्ये आठशे मीटर धावणे त्याला तीस गुण आहेत, शंभर मीटर धावणे दहा गुण आणि क गोळाफेक याला देखील दहा गुण आहेत. असे एकूण पन्नास गुणांची चाचणी देखील महिला उमेदवारांसाठी असणार आहे. तर मित्रांनो, तुमच्यासाठी एक खूप अशी सुवर्णसंधी आहे. म्हणजेच काय की ज्यांचं ग्राउंड किंवा शारीरिक चाचणीमध्ये वीक असतील ते आधी कमी गुणांमुळे पात्र होत नव्हते, त्यामुळे आता त्यांनी आधी पेपर ठेवल्यामुळे तुम्हाला अधिक पेपरचा सराव करून जास्तीत जास्त गुण मिळवून पेपर पास झाल्यावर तुम्ही शारीरिक चाचणीकडे लक्ष देऊ शकतात आणि त्यांच्यामुळे त्याच्यामुळे तुम्हाला डबल बोनस पॉईंट मिळणार आहे. कारण की पेपरमध्ये जास्त गुण मिळाल्यामुळे किंवा तुम्ही जास्त पेपर कव्हर केल्यामुळे तुम्हाला शारीरिक चाचणीतील मार्क हे कव्हर करण्यात येतील, तुम्हाला ते मार्क्स कव्हर करता येतील. ठीक आहे, पुढे पाहूया. पुढे आहे यामध्ये एस आर पीसाठी जर म्हणजेच काय तर राज्य राखीव पोलीस बल असतात त्यांच्यासाठी देखील सुधारणा केलेली आहे. त्यांची लेखी परीक्षा असणार आहे शंभर गुणांची. सशस्त्र पोलीस शिपाई पदासाठी उमेदवारांची प्रथम लेखी परीक्षाही घेण्यात येईल, सेम आहे आणि त्यांची देखील शंभर गुणांची परीक्षाही असणार आहे. त्यामध्ये लेखी चाचणीमध्ये अंकगणित, सामान्य ज्ञान व चालू घडामोडी, बुद्धिमत्ता चाचणी, marathi vyakaran तसेच लेखी परीक्षेचा कालावधी हा नव्वद मिनिटांचा असणार आहे आणि लेखी चाचणी ही मराठी भाषेत असणार आहे. ठीक आहे, आणि हे सर्व परीक्षा ही बहुपर्यायी स्वरूपाची असणार आहे, हे लक्षात घ्या. शारीरिक चाचणीसाठी देखील शंभर गुणांची असणार आहे. म्हणजेच एस आर पीसाठी काय केलं त्याने तर शंभर गुणांची ही शारीरिक चाचणी ठेवलेली आहे आणि पोलीससाठी फिजिकल होतं पन्नास गुणांचं आणि एस आर पीसाठी आहे शंभर गुणांचं, लक्षात घ्या. आणि जे उमेदवार लेखी परीक्षेमध्ये किमान पस्तीस टक्के जसंच पोलीस भरतीसाठी होतं त्याचप्रमाणे एस आर पीसाठी देखील केले पस्तीस टक्के आणि जे मागास प्रवर्गातील उमेदवार असतील त्यांच्या बाबतीमध्ये तेहतीस टक्के असणार आहे, हे गुण मिळवून उत्तीर्ण होतील. त्यांच्यापैकी गुणवत्ता क्रमानुसार प्रसिद्ध केलेल्या जाहिरातीत प्रवर्गनिहाय नमूद केलेल्या पदसंख्येच्या म्हणजेच काय तर एक पदासाठी पाच उमेदवारांचा विचार यामध्ये करण्यात आलेला आहे. किती तर एक पदासाठी ते पाच उमेदवार घेतील, कुठे तर फिजिकलसाठी. तर या बाबतीत त्यांनी दिले की पाच किलोमीटर धावणे, ज्याला पन्नास गुण असणार आहेत. शंभर मीटर धावण्यासाठी पंचवीस गुण आणि गोळाफेकसाठी देखील पंचवीस गुण या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. लक्षात घ्या. तर या मार्क्सनुसार त्यांनी अशी वर्गवारी करून शंभर गुणांची ही फिजिकली घेण्याचे ठरवले आहे. ठीक आहे. आणि हा आदेश महाराष्ट्र राज्यपाल यांच्या आदेशानुसार हे देण्यात आले. म्हणजेच काय तर जे सचिव असतात सहीने देखील हे आदेश हे देण्यात आलेले आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांनी नोंद घ्यावी आणि लवकरात लवकर अभ्यासाला सुरुवात करा. जर कदाचित जर पोलीस भरती निघाली तर कोणत्याही प्रकारची धांगल न होता धांदल न होता त्यामुळे तुम्ही अभ्यासाला लागा आत्तापासूनच आणि कंटिन्यू अभ्यास केल्यामुळे तुम्हाला त्याचं फळ हे नक्की मिळणार आहेत. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच आवडला असणार. बरीच माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली तर लक्षात घ्या, आधी पेपर होणार आहे, त्यानंतर फिजिकल होणार आहे. त्यामुळे ज्यांचे ग्राउंड आधी वीक होते त्यांनी आत्तापासून सुरुवात करून द्या आणि तुम्हाला डबल बोनस पॉईंट हा मिळणार आहे की जे विद्यार्थी चांगला पेपर काढत असेल तर त्यांच्यासाठी एक सुवर्ण संधी असणार आहे. त्यामुळे सगळ्यांनी लक्ष देणे गरजेचं आहे. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच आवडला असणार. तर ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं असेल त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओला चांगल्या प्रकारे लाईक करा, शेअर करा, तुमच्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे. त्याचप्रमाणे सबस्क्राईब करून जे शेजारील बेल आयकॉन आहे त्या बेल आयकॉनला क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला असेच येणारे नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहतील. ठीक आहे, तोपर्यंत भेटूया पुढील लेक्चरमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.